श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर, संग्राहक कैलासवासी द पा जोशी. प्रकाशन हा ग्रंथ पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न या रोजी प्रकाशित झाला. वाचकांच्या वाढत्या मागणीमुळे एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे सत्त्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार सात व दोन हजार दहा मध्ये ग्रंथाच्या आजवर नऊ आवृत्त्या प्रकाशित झाल्या. प्रकाशक Shri Vimal publisher private limited, पाच मालती कॉम्प्लेक्स, बी विंग, चार अब्लिक एकशे एकोणतीस, ideal colony, Paud road, Kothrud, Pune. Advocate V रा पारनेरकर. अक्षर मांडणी व पृष्ठ पृष्ठ अक्षररचना व पृष्ठमांडणी Shri Vimal publishers private limited. मुद्रक श्री त्रिमूर्ती मुद्रिका, पुणे चारशे अकरा शून्य एकोणावीस. प्रकाशकाचे निवेदन. पूर्णवाद प्रणेते परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर महाराज यांचा तोंडओळख हा ग्रंथ पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी प्रकाशित झाला. वाचकांच्या वाढत्या मागणीमुळे एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे सत्त्याऐंशी व एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार व दोन हजार पाच, दोन हजार सात व दोन हजार दहा मध्ये ग्रंथाच्या आजवर नऊ आवृत्त्या प्रकाशित झाल्या. वाचकांची कृतज्ञता व्यक्त करीत आणि परमपूज्य महाराजांना नतमस्तक होत श्री विमल पब्लिशर प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आम्ही ही नव आवृत्ती प्रकाशित करीत आहोत. स्वची ओळख तसेच विश्व आणि विश्वेश्वराची ओळख एकत्रित होणे म्हणजे जीवनाची ओळख होणे. जगातील साऱ्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास केल्यानंतर सामान्य माणसालाही कळावी एवढी कमालीची सुगम भाषा वापरून महाराज वाचकाला समग्र जीवनाची तोंडओळख करून देत. पुढील अभ्यासासाठी जिज्ञासू साधक मन तयार करत आहेत. हे ग्रंथाचे अनेकपैकी वैशिष्ट्य आहे. वाचकांच्या जिज्ञासेसाठी परमपूजनीय महाराजांच्या ग्रंथाच्या निमित्ताने आम्हाला ईशसेवा, गुरुसेवा, जनसेवा घडत आहे. ही पूर्णपुरुषाची कृपा. सद्गुरुदाईंचे चरणी निवेदन अर्पण करून प्रस्तुत ग्रंथाची आवृत्ती सिद्ध करण्यासाठी श्रीमती प्रभाताई वझे व कविवर्य श्री प्रशांत आडे यांनी मुद्रित शोधन करून सहकार्य केले व श्री त्रिमूर्ता मुद्रिकेने आकर्षक छपाई वेळेत करून दिल्याबद्दल तसेच परिवारातील ज्या सदस्यांचे स्वयंप्रेरणेने सहकार्य लाभले त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. लक्ष्मीकांत व्ही पारनेरकर, श्री विमल पब्लिशर्स. श्रद्धांजली. कैलासवासी वेदमूर्ती प्रल्हाद गुरु पारनेरकर यांचे जीवनचरित्र. वज्रादपि कठोराणि मृदुनी कुसुमादपि लोकोत्तराणां चेतांसि कोही विज्ञातुमर्हति. आज दोन रुपये दक्षिणा मिळाली, चला हात लागला. आता विष्णूला बोलवायला हरकत नाही.
हे उद्गार कैलासवासी वेदमूर्ती प्रल्हाद गुरु पारनेरकर इंदूर यांच्या विद्यार्थी दशेतील आहे. कैलासवासी प्रल्हाद गुरूंचे धाकटे बंधू कैलासवासी विष्णू गुरु हे जन्मांध ब्राह्मणत्वाचे संस्कार झालेला आईबापाविना पोरगा. आजपासून पन्नास वर्षापूर्वी ब्रेल साहेबांची कृपा झालेली नव्हती. जन्मांधत्व म्हणजे जन्मभर अंधार, परावलंबी जिने, कर्मकांडाच्या दृष्टीने कितीतरी खडतर. त्यांची आशाही डोळे बांधून आलेली आणि आकांक्षा तरी काय असणार. अशा वेळी सहानुभूतीचा हात मिळणे म्हणजे देवकृपाच. त्यावेळच्या खडतर विद्यार्थी जीवनात थोडासा आधार मिळाल्याबरोबर आपल्या धाकट्या जन्मांध भावाला लोकांच्या व नातेवाईकांच्यावर विसंबून न ठेवता आपल्या जीवनमार्गावरील पाथेयातून जास्तीत जास्त वाटा देऊन हात देणारी व्यक्ती म्हणजेच आमचे चरित्रनायक कैलासवासी वेदमूर्ती प्रल्हाद गुरु पारनेरकर होत. कैलासवासी प्रल्हाद गुरु ज्यांना घरी आणि परिचित दादा म्हणत, महामालवातील सुप्रसिद्ध तत्वज्ञानी विद्वत रत्न डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी झवेरी यांचे तीर्थरूप होत. म्हणूनच केवळ मी त्यांचे चरित्र लिहित नसून त्यांचे स्वतंत्र व्यक्तिमत्व चित्रित करण्याचा माझा मानस आहे. कैलासवासी दादांचे उठावदार व्यक्तिमत्व, दुसऱ्याला प्रभावित करून सोडण्याची त्यांची धर्मकर्मनिष्ठ वर्तणूक, विद्वत्ता आणि महिना हजार दोन हजार मिळवणाऱ्या माणसालाही शक्य होणार नाही असा भिक्षुक वृत्तीतील असूनही त्यांनी केलेला नमुना संसार, तसेच प्रसंगी राजे महाराजांची भीड न बाळगता केलेला स्पष्टोक्तीतून प्रकट होणारे त्यांचे मनोधैर्य व आत्मबल या व अशा अनेक गुणांसाठी त्यांचे अल्पचरित्र लिहून मी त्यांना कृतज्ञतापूर्वक श्रद्धांजली अर्पण करीत आहे. वेदमूर्ती प्रल्हाद गुरु यांचा जन्म श्रावण शुद्ध पंचमी शके अठराशे तीन म्हणजेच इसवी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये होळकर संस्थाच्या नेमाड जिल्ह्यात एका खेडेगावी झाला. यांचे घराणे मूळ अहमदनगर जिल्ह्यातील पारनेरचे. यांचे गोत्र विश्वामित्र. ऋग्वेदांतर्गत अश्वलायन सूत्र शाकल शाखा. वडील शाळामास्तर होते. घराणे मूळ वैदिकांचेच. मागल्या दोन तीन पिढ्यात पारनेरला यांचे काका वेदमूर्ती बापूगुरू यांचा चांगला लौकिक होता. सेनापती बापट आणि पारनेरकर या दोन्ही घराण्यांचा घरोबा फार जुना आहे. दादांच्या जन्मानंतर थोड्या दिवसांनी त्यांचे वडील आपली होळकर संस्थानातील नोकरी सोडून पारनेरी आपल्या गावी परतले. दादा पाच सहा वर्षांचे असतानाच आकाशाची कुऱ्हाड कोसळून त्यांच्या शिरावरील वडिलांचे छत्र नाहीसे झाले. त्यावेळी दादांचे वडील बंधू मुंबईस मराठी शाळामास्तर होते. दादा दहा वर्षांचे झाल्यावर वडील बंधूंनी त्यास सांगितलं की बाबा कुठेतरी जाऊन आपल्या घराण्याचा परंपरागत वारसा जो वैद्यकीय तो मिळव. दादांना या गोष्टीचे त्या बालवयातील सकाराम वैषम्य वाटे. आपला भाऊ, गरिबांची आई आणि श्रीमंतांची सखी जी मुंबई तेथे न बोलविता कुठेही जाण्यास सांगतात म्हणजे काय? शेवटी हा उद्वेग वाढत जाऊन एकदा वनभोजनास गेले असता त्यांनी पारनेरहून जवळच्या सोळ्या भांड्यासह एका मित्राबरोबर यह पलायन केले. तेथून त्यांनी इंदूर हे आपले लक्ष कल्पिले. पायी प्रवास करत त्यांनी बेलापूर, मनमाड, भुसावळ, रावेर या ठिकाणी मुक्काम केला आणि सुमारे चार महिन्यांनी इंदूर गाठले. वाटेत रावेरला एका मंदिरातून त्यांचे सोवळे चोरीस गेले आणि त्यामुळे त्यांना आपला लोटाही विकावा लागला. इंदूरला आल्यावर त्यांनी सध्या इंदूरच्या होळकर कॉलेजात असलेले संस्कृतचे गाढे पंडित व विद्वान प्राध्यापक य र विप्रदास यांच्या वडिलांच्या घरी मुक्काम ठोकला.
मधुकुरी वृत्तीने व गृहमेधनांच्या नित्यनैमित्तिकांचे पौरोहित्य करीत त्यावेळेचे सुप्रसिद्ध वैदिक सुविख्यात वेदमूर्ती नरहरगुरु ललित यांच्याजवळ सतत अठरा वर्षे वेदाध्ययन करून ते दशग्रंथी झाले. विद्याध्ययनाकरता आजकाल दगडात सोने झालेली एक ज्वलंत पिपासा लागते, ती दादांच्या ठिकाणी होती. दादांचा स्वभाव जात्याच करारी आणि दृढनिश्चय असल्यामुळे मार्गात येणाऱ्या नानाविध अडचणींची त्यांनी कधीच पर्वा केली नाही. त्यांची सत्यप्रियता तर वाखाणण्याजोगी होती. विद्यार्थी दशेत एकदा एका यजमानगृही पूजेला गेले असता त्यांच्यावर दोन आणे चोरल्याचा आरोप झाला. त्यावेळी त्यांचे वय अवघे बारा तेरा वर्षांचे. त्या मानी मुलाने स्वतःचे नुकसान डोळ्यासमोर दिसत असताही ते घर वर्ज्य केले. पुढे दैवयोगाने ते वृद्ध यजमानाच्या सुनेने ते दोन आणे घेतल्याचे उघडकीस झाल्यावर त्या स्थविराने भर रस्त्यात या तेजस्वी मुलास साष्टांग नमस्कार घालून क्षमा याचना केली आणि स्वतःच्या घरची देवपूजा अमरण दादांकडे लावून दिली. ही किंवा अशा गोष्टी कपोलकल्पित दंतकथा वाटण्याचा संभव आहे, पण तो काळच असा होता की त्या काळी गुणांना किंमत होती. आज पैशाची मानसिक किंमत भलतीच वाढली आहे आणि गुणांची मानसिक किंमत फार घटली आहे. त्यामुळे केवळ गुणांकरता गुणांचे संवर्धन समाजात होणे दुरापास्त होऊन बसले आहे. यानंतर थोडा पैसा मिळू लागल्यावर त्यांनी आपल्या जन्मांध भावाला विष्णूला आपल्याजवळ बोलवून घेतले. इतकेच नव्हे तर विद्यार्थी दशेपासून आत्मवत सर्वभूतेषु यः पश्यति स पंडितः या ज्ञात्याने दक्षिणेतून आपल्यासारख्या गोरगरीब मुलांना बोलवून त्यांनी विद्यार्जन करविले. हेच विष्णुगुरु इंदूरचे प्रख्यात सांख्यतीर्थ श्री गजानन शास्त्री करमळकर यांचे सहाध्यायी होत. अठरा वर्षे वेदाध्ययन करीत असताना मधुलब्ध यथा भृंग पुष्पात पुष्पंदर व्रजेत ज्ञानलुब्धस्तथा शिष्यो गुरुर्गुरुवंदरे व्रजेत या न्यायाने वेदमूर्ती विश्वनाथ भट चितळे यांच्याजवळ दादांनी कुंडमंडपांत याज्ञिकीचा स्वतंत्र अभ्यास केला. ते सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे असताना त्यांचे लग्न ताराबादला महिपतीचे मोडले. मुलीकरता नेलेली चोळी चिरडी तेथेच त्यांनी विठ्ठल मंदिरात रखुमाईला अर्पण केली. पुढे त्यांचे लग्न झाले, पण बायको फार लवकर निवर्तली. पुढे त्यांचे गुरु वेदमूर्ती नरहरगुरु ललित यांनी त्यांचे लग्न एकेकाळचे इंदूरचे सुप्रसिद्ध नैयायिक काकाशास्त्री वांबूरकर यांच्या नातीशी लावून दिले. सौभाग्यवती यमुनाबाई या दादां दादांच्या द्वितीय पत्नी होत. दादा जितके कडक तितक्या त्या शांत स्वभावाच्या होत्या. त्या अत्यंत धर्मभीरू, सहनशील आणि देवभक्त होत्या. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. दादांना वयाच्या पस्तीस छत्तीसाव्या वर्षी पुत्ररत्न झाले. हेच पूर्णवादी तत्वज्ञानाचे प्रणेते विद्वतरत्न डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी झवेरी होत. हा एक ईश्वरी प्रसादच आहे. पूर्णवादी तत्वज्ञान वाङ्मयाच्या रूपाने हळूहळू पुढे येईल, पण प्रणेत्याची श्रद्धा प्रसार आणि प्रचारावर नसून ती पूर्णवादी जीवन जगण्यावर आहे.
तत्वज्ञानाचा आणि समाजशास्त्राचा अभ्यास म्हणून मी माझ्या अभ्यस्त आणि ठाम असे मत देऊ इच्छितो की इतकी तर्कशुद्ध, डायलेक्टिक आणि सृजनशील क्रिएटिव्ह विचार पद्धती आज तरी पृथ्वीच्या पाठीवर नाही. ही आव्हान देण्याची जागा नाही, पण या तत्वज्ञानाची बीजे प्रल्हाद गुरूंच्या वैदिक निष्ठामय परिपूर्ण आयुष्यात आणि त्यांच्या चिरंजीवाच्या प्रगाढ आणि सर्वांगीण अनुभवजन्य ज्ञानात आहे. ही गोष्ट येथे महत्त्वाची आहे. मी मागे सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांच्या आवागमनामुळे त्यांचा वाढता खर्च इतका वाढला होता की मुलाच्या मुंजीत त्यांनी तीनशे रुपये कर्ज काढावे लागले. या प्रसंगाने धडा घेऊन त्यांनी स्वतःला काटकसरीचे वळण लावून घेतले. त्यांच्या आयुष्याच्या माध्यान्ह काळात ते गुलहौशी म्हणून लोकांस माहीत होते. ते नाटकाचे फार शौकीन होते, पण त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीसात एकदा निश्चय केल्यावर पुन्हा थिएटरात पाऊल ठेवले नाही. ते हातात सोन्याची सलकडी घालून श्राद्धी जेवायला गेल्याचे कित्येक वेळा कित्येक वेळा गेले होते. इतकेच काय, फारशी फॅशनचा कोट व टाय घातलेले त्यांचे फोटोही आहेत. पण गेल्या पस्तीस छत्तीस वर्षात भिक्षुक असूनही त्यांनी कधी परान्न घेतले नाही की कधी मंत्रजागराला गेले नाही. आपल्या वृत्तीची मिजास, डिग्निटी ठेवण्याचा त्यांचा ठास असे. अलीकडे ते स्वतःच पेन्शनर भिक्षुक म्हणवीत, पण आपली यजमानकर्मे सोडताना त्यांनी कित्येकांची व्यवस्था लावून दिली. इसवी सन एकोणीसशे छत्तीसमध्ये इंदुरात झालेल्या संहिता स्वाहाकाराचे यजमान पण त्यांच्याकडेच होते. गृहस्थधर्माचे योग्य तऱ्हेने पालन करून अतिथी, अभ्यागत व विद्यार्थी यांच्याकडे कळकळीने लक्ष पडून अगदी निस्पृह वर्तणुकीत सुद्धा त्यांनी आपल्या मागे पाच पंचवीस हजारांची स्टेट ठेवली. धार्मिक विधीबद्दल त्यांची स्वतःची कल्पना अगदी सुस्पष्ट होती. ते पुरोहित या नात्याने धार्मिक विधीत कधीही आर्थिक अडचण उत्पन्न करीत नसत. इतकेच नव्हे तर गोरगरिबांची कर्मे त्यांनी विधिवत आणि स्वखर्चाने व स्वकष्टाने केली आहेत. तथाकथित आधुनिक लोकांची धार्मिक विधीबद्दलची चालढकल एकदा पौरोहित्य स्वीकारल्यावर त्यांनी कधीही चालू दिली नाही. लग्नकार्यात वधूवरांपैकी ते ज्या पक्षाचे असतील त्या समोरच्या पक्षाच्या पुरोहितासही त्यांचा अतिशय धाक वाटत असे. त्यांच्या नैष्ठिक कर्मठ आचरणाप्रमाणे त्यांचे विचारही होते. श्रद्धा, अट्टहास आणि निजध्यास या गोष्टी ध्येयपूर्तीच्या आणि जीवनाचे सुंदर शिल्प बनवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. धर्मकारण असो, राजकारण असो वा प्रत्यक्ष जीवनात असो, कोणत्याही चांगल्या गोष्टीचा भक्कम पाया घालायला नैतिक कर्मठतेची म्हणजे कॉन्सर्वेटिव्हची जरुरी असते. असत्याचा जय होतो आणि उदय होतो असे म्हणणे सापेक्षतावादाच्या दृष्टीने गौण आहे. ज्या कशाला आपण सत्य म्हणू त्याची चाड माणसाने धरवल्यास पाहिजे. एकदा एका श्रीमंत गृहस्थाने मुलीच्या रजोदर्शनाच्या दिवशी तिला बोहल्यावर उभे करण्यासाठी शास्त्राधार काढा अशी विनंती केल्यावर त्याला दादांनी दरवाजाचा रस्ता दाखवलेला मी पाहिले आहे. माझ्या एका मित्राच्या उत्तरविधीत मी यावेळी अमुक मंत्र म्हणत आहेत, तुला पहिला मुलगाच होईल असे निश्चयपूर्वक सांगणारे वेदनिष्ठ ब्राह्मण माझ्यासमोर तेच होते. वेद हे मंत्रसंग्रह आहेत असे त्यांनी निश्चयपूर्वक कित्येकदा आम्हाला सांगितले होते. कृष्णबा या मंत्राच्या पाच ऋचा. या मंत्राला दहा रासो या शेवटच्या अर्धलीचे संपुटीकरण केले पाहिजे. रक्षो रक्षोघ्न देवता त्रिष्टुभछंद दहा हजार जप. त्यापूर्वी तीस हजार गायत्री मंत्र जप करावा, या योगाने भूतबाधा नष्ट होते असा त्यांचा स्वानुभव होता. याची नोंद विद्वन्मणी त्र्यंबकशास्त्री खरे यांच्या मंत्रशास्त्र आणि मंत्रशक्तियोग या ग्रंथात पाहावयास सापडेल. ते म्हणत, भारतीय संस्कृतीचे गोडवे गाऊन तिच्यावरील पुस्तकांचे नुसते वाचन व परिशीलन करून संस्कृती टिकत नसते. बदलत्या काळातही ज्यास अनुकूल असे त्याने वैदिक जीवनाचे एक मूर्तिमंत चित्र पॅटर्न पुढे ठेवले पाहिजे. आधी केले मग सांगितले या न्यायाने त्यांनी आपले चिरंजीव डॉक्टर साहेब यांच्यावर ब्राह्मणत्वाचा पुंसवन उपनयादी उपनयनाआधी सोळा संस्कारापैकी बहुतेक संस्कार केले आहेत. असा संस्कारित माणूस इंदुरात किंवा मला वाटते महाराष्ट्रातही विरळाच. त्यांच्या गृहस्थी जीवनावरून तर पुष्कळ शिकण्यासारखे आहे. वैदिकीतला अधिकार, सामाजिक जीवनातील मान्यता आणि सांपत्तिक स्थिती यांचा संगम त्यांच्या ठिकाणी झाला असून देखील घरातील हलकी सलकी कामे ते जातीने करीत असत. बाहेरून आणलेल्या खाद्यप्रसादांचा वाटा घरच्या आणि दारच्या मुलाबाळांना सारख्याच प्रेमाने वाटून टाकीत. अगदी थकेपर्यंत मेहनत करणे त्यांच्या अंगवळणी पडले होते. दादा जितके कर्तव्य कठोर होते तितकेच ते अंतःकरणाचे अतिशय प्रेमळ आणि हळूवार होते. किंबहुना ते ज्याला चांगल्या गोष्टींसाठी खूप रागवत असे त्याने आपल्यावर दादांची मर्जी आहे असे नक्की समजावे. दादांच्या आयुष्यात त्यांच्या स्नु स्नुषा सौभाग्यवती मनकर्णिकाबाई यांनी आपल्या सुशील, सहनशील आणि प्रेमळ वागणुकीने एक विशिष्ट स्थान निर्माण केले होते. दादा सौभाग्यवती वहिनींना मुलीप्रमाणे किंवा त्याहून जास्त जपत असत. त्यांना त्रास दिल्यास दादा खुद्द डॉक्टर साहेबांची, अगदी स्वतःच्या मुलाची देखील कान उघडून कान उघडणी करावयाला कुचरत नसत. सुशील पत्नी, आज्ञाधारक स्नुषा, सुगृहिणी आणि कर्तव्यदक्ष माता या सर्व पदांची जबाबदारी सांभाळीत असताना त्यांनी घराला अगदी स्वर्गाचे स्वरूप आणले होते. परंतु विधिवत घटना काही निराळी होती. Whom God loves die young या न्यायाने त्यांनाही परमेश्वराने आमच्यापासून दादांच्या तीन वर्षे आधीच हिरावून नेले. गृहिणी सिचव सखी मितः प्रिय शिष्या ललिते कलाविधो करुणा विमुखेन मृत्युना हरत्वां हरता त्वं वद किन्न महिरतम असे डॉक्टर साहेबांना वाटले नसेल तर नवल नाही, पण दादांची तर त्यांच्या देहावसाने कंबरच खचून गेली. सुनबाईच्या जाण्यामुळे मी दहा वर्षांनी म्हातारा झालो असे ते हळूहळू उद्गार काढीत. असे अलौकिक पितापुत्रीवत प्रेम आजकाल किती दुर्मिळ. आत्मोन्नशी आत्मोन्नतीविषयी निष्काळजी म्हणून जमण्याची रीत म्हणून समाजसेवा करणाऱ्यांसाठी बाहेर पडलेल्यांना मला ओरडून सांगायचं का मित्र, example is better than precept. तुमचे करणे किती उपरे आहे. समाजसेवक जन्मताच घडवले जात नाहीत. खरे समाजसेवक आधी चांगले गृहस्थ असतात आणि नंतर तो चांगला समाज बनवण्याच्या खटपटीस लागतात. पारनेरकर कुटुंब याचे उत्तम उदाहरण आहे. दादांच्या पत्नी त्यांच्या आधीच बारा वर्षे तीन मुलगे व तीन मुलींचा संसार ठेवून निवर्तल्या होत्या. दादांना आपला अंतःकाळ निश्चितपणे ठाऊक होता आणि म्हणून जाण्याच्या सहा महिन्याआधी एक महिनाभर ते उज्जैनीस आपल्या आराध्य देवताची महंकाला महंकालेश्वराची सेवा करण्यासाठी जाऊन राहिले होते आणि सतत महिनाभर रोज रुद्राध्याय एकादशने करून त्यांचा निरोप घेऊन आले. नंतर अंथरूण धरण्यापूर्वीची पूर्वीच इस्टेटीची सर्व व्यवस्था सुखसमाधानाने लावून ते बोलावण्याची वाट पाहत बसले.
आपल्या आराध्य देवतेच्या वारीत सोमवारी दिनांक वीस चार एकोणीसशे त्रेपन्नला दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी नेहमीच्या पद्धतीने बाहेर जायला निघाल्याप्रमाणे येतो हं असे म्हणून त्यांनी सर्वांचा निरोप घेतला आणि खऱ्या अर्थाने ते कैलासवासी झाले. दादा जाण्याच्या दोन महिन्याआधीपासून समाचाराला येणाऱ्यांची रीघ लागली होती. जवळजवळ हजार बाराशे लोक त्यांना भेटून गेले. आजकाल लग्न घरीही इतकी गर्दी दिसत नाही, पण ते जाण्याच्या दोन महिन्याआधीपासून तर ते गेल्यानंतर एक पंधरवडा साठ सत्तर पान रोज होत असत. त्यांच्या अंत्येष्टी संस्कार माझ्या लहानशा आयुष्यात पाहण्यात आलेल्या संस्कारात अभूतपूर्व असा सोहळा होता. काव्यात बोलायचे झाले तर ब्राउनिंगच्या द गार्मनियस फ्युनरलचे वर्णनही तोकडेच पडेल. दहा बारा ब्राह्मण संहिता मंत्राचे प्रेम म्हणत होते. दादा आपला पार्थिव पंचत्वात विलीन करून आत्मज्योत चैतन्यात घेऊन जात होते. आप्त पाणवलेल्या नेत्रांनी दादांचे सोने झालेले पाहत होते. परिचित मंत्रघोषामुळे आणि मंत्राग्नीच्या प्रसंगाच्या गांभीर्याने मुग्ध होऊन जमिनीला खिळून उभे होते. आज दादांची जीवन यज्ञाची पूर्णाहुती पडत होते. ते अवर्णनीय वर्णन ते अवर्णनीय दृश्य वर्णन करण्याची माझी लेखणी असमर्थ असल्याने राजकवी कैलासवासी भारत आंबे यांच्या पूर्णाहुतीचा आश्रय घेणे अपरिहार्य आहे. पूर्णाहुती जीवनाध्वरी पडे आज पूर्णाहुती येई अंत्येष्टी घटी आज झालो कृती. कर्मभूमीवरी अवतरुणी जी करी सकल कर्मे घवी आज होत ती. कोणी आणू नका आसवे लोचनी छे नाही शून्यता पूर्णता सद्गती. आज वीणेवरी भगवती शारदा साममंत्रावरी स्वैल आपलाती आलापती. आज षडदर्शने मूर्त येऊनिया वेदघोषे भरून सवनभूमी प्रती. शंखघंटादिकी नाद घुमवा आता चौघडा द्या झडू या करा आरती. आज पुष्पांजली तंडिली अर्पुणी स्वस्ती वचनी करा सांगता सिद्धिती. वेदमूर्ती दादांच्या देहाज्ञेमुळे वेदमूर्ती दादांच्या देवाज्ञेमुळे इंदुराच्या वैदिकांचा एक मोठा आधार नाहीसा झाल्यासारखे झाले आहे. त्यांच्या तीन मुलांपैकी एक शिक्षक असून दुसरा नुकताच धान्याच्या व्यापारात पडला आहे. दोन मुलींचे लग्न झाले असून ते आपापल्या घरी सुखाने संसार करीत आहे. त्यांचे सर्वात वडील चिरंजीव विद्वतरत्न डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी झवेरी असून त्यांचा तत्त्वज्ञान, राजनीती, अर्थशास्त्र, समाजशास्त्र आणि योगाचा व्यासंग इतका लहान वयात वयवर्ष सदोतीस वर्ष दांडगा आहे. ते आपल्या वडिलांच्या आशीर्वादाने दादांची कीर्ती दिगंती पोहोचवतील याबद्दल त्यांना जाणणारे सर्वच निशंक आहेत. असो, त्या पुण्यात्म्याच्या परमेश्वर त्या पुण्यात्म्याला परमेश्वर चिरशांती देव अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करून त्यांच्या पुण्य स्मृतीचं अभिवादन करून मी माझी श्रद्धांजली अर्पण करतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. रघुनाथ त्र्यंबक गोगटे एम ए, दिनांक पंधरा दहा एकोणावीसशे त्रेपन्न. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय.